Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. सो ब्लॉगिंगची सुरुवात मी साडेचार वाजेला करते, कारण मी दुकानात जाते सकाळपासून, त्यामुळे मला सकाळचं शूट करायला अजिबात जमत नाही आणि असा काही प्लॅन पण नव्हता की आपल्याला शूट वगैरे करायचं आहे. पण घरी ननंदबाई आल्या होत्या आणि त्यांना पण मेकअप करायचा होता आणि ते माझ्यावर करणार होते. ॲक्च्युली ते पण म्हणजे यूट्यूबर आहेत, म्हणजे ते पण कॉन्टेंट क्रिएटर आहेत. जर तुम्हाला त्यांचं चॅनल बघायचं असेल तर मी स्क्रीनवर तुम्हाला त्यांचं चॅनलचं नाव दिलेलं आहे, ते तुम्ही तिथे जाऊन त्यांना सबस्क्राईब वगैरे करू शकतात आणि त्यांचे व्हिडिओ पण बघू शकतात. तो जास्त काही हेवी मेकअप वगैरे करायचा नव्हता, सिम्पलच मेकअप करायचा होता, म्हणजे सायडर मेकअपसारखा. आणि खूप सुंदर त्यांनी मेकअप पण केलेला होता माझा. आणि मी ही साडी वेअर केली, ही माझ्या लग्नाची आहे, म्हणजे सप्तपदीच्या वेळेस मी ही साडी वेअर केलेली होती आणि ती मला इतकी आवडते ना, म्हणजे विचारूच नका. खूप सुंदर साडी मला मिळालेली होती, म्हणजे ही साडी मी कल्याणवरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा मेकअप वगैरे त्यांनी केलेला होता. आणि हा मी नेकलेस वेअर केला आहे, तो मला मीशोवरून रिसीव्ह झालेला आहे. खूप सुंदर असा नेकलेस मला रिसीव्ह झालेला होता. ह्या माझ्या नणंदबाई पण ठाण्याला राहतात आणि म्हणजे तेच आम्हाला कल्याणला घेऊन गेलेले होते. आमचे लग्नाचे जे काही साड्या वगैरे असतील तर आम्ही तिथूनच घेतलेल्या होत्या. सो चला, इथं माझा मेकअप वगैरे झालेला होता. त्यानंतर मी मेकअप वगैरे रिमूव्ह केला, थोडीशी तयार वगैरे झाली आणि मग माझे संध्याकाळचे कामं जे असतात ते माझे करायला घेतले. आमच्याकडे दोन तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पण चालू आहे का मला नक्कीच कमेंट करून सांगा. म्हणजे पावसाळा चालू आहे की हिवाळा हेच कळत नाही. त्यानंतर मी घरं वगैरे क्लीन करून घेतले. त्यानंतर मी सायंकाळी देवांजवळ दिवा वगैरे लावून घेणार होते, कारण सायंकाळी दिवा वगैरे लावलं तर छान असं घरात प्रसन्न पण वाटतं आणि कामं करायला पण उत्साह मिळतो. हे दुपारचे छोटे मोठे भांडे होते ते पण मला लावून घ्यायचे होते. तर मला आवरायला थोडा उशीरच झालेला होता, म्हणजे संध्याकाळचे कामं आवरायला. ॲक्च्युली त्या नणंदबाई पण म्हणजे दुसऱ्या दिवशी जाणार होते आणि त्यांना तो मेकअप लवकर करायचा होता, त्यासाठी मग मी पण गेली आणि मेकअप वगैरे करून घेतला. वर आली आणि आता मी लगेच माझं इकडे दुकानासाठी अद्रक लसूणची पेस्ट दळणार होती. अद्रक लसूणची पेस्ट दळून झाल्यानंतर मला इकडे दही पण लावून घ्यायचं होतं दुकानासाठी आणि आईंना करायचे होते कारले, त्यासाठी मी त्यांना कारले वगैरे स्वच्छ धुवून घेतले, त्यांनी कापून दिले आणि भाजी तेच करणार होते, कारण कारल्याची भाजी त्यांना खूप जास्त आवडते. आमच्या घरात कारले फक्त म्हणजे आम्ही दोघी जणी सोडलं तर मग बाकीचे सर्वजण कारले खातात, फक्त आम्ही दोघीजण खात नाही. इकडे आईंचे कारले वगैरे झालेले होते, तोपर्यंत मी माझं इकडे स्वयंपाक करायचा होता, म्हणजे मला पण दोन भाज्या करायच्या होत्या, त्याचंच माझं इकडे प्रिपरेशन चालू होतं. म्हणजे पोकळ्याची भाजी करायची होती. मी भाजी वगैरे स्वच्छ धुवून ठेवलेली होती. सर्वात सोपे म्हणजे आणि सगळ्यात इझी ती म्हणजे पोकळ्याची भाजी, कारण त्यासाठी जास्त काही असं एफर्ट्स घ्यावे लागत नाही, फक्त हिरव्या मिरच्या आणि लसूण असं कट करून करायचीच असते, म्हणून त्यामुळे तिला काही टाईम वगैरे लागत नाही. पातेल्यात करायची आयडिया मला आईंनी दिलेली होती, कुठं कढई वगैरे भरते एवढी मोठी, म्हणजे पातेल्यातच कर, कारण ती जी भाजी असते एकदम अशी आकसून जात असते. आपल्याला वाटतं जेव्हा आपण टाकतो एवढी मोठी असते की बसेल की नाही असं मला धाकधूक होती, पण मग नंतर मी जेव्हा केलं तेव्हा मला कळलं की ही म्हणजे भाजी एवढीशी होऊन जाते. तो भाजीसाठी माझं इकडं तेल वगैरे तापलेलं होतं, त्यासाठी मी त्यात थोडं जिरं टाकलं आणि मग इकडे जे काही मिरच्या कट केलेल्या होत्या, लसूण कट केलेला होता ते टाकून द्यायचं. जोपर्यंत लसूण लालसर होत नाही तोपर्यंत त्याला लालसर होऊ द्यायचं. त्यानंतर मग आपण ज्या मिरच्या कट केलेल्या असतात त्या मिरच्या टाकायच्या, छान असं त्यांना पण परतून घ्यायचं आणि मग थोडीफार जी होती हळद वगैरे टाकली आणि मग पाणी टाकून तिला एका साईडला होऊ दिली. तोपर्यंत माझे बाकीचे पण कामं मला करून घ्यायचे होते. एवढी मोठी भाजी दिसत होती आणि छोटंसं पातेलं म्हणजे मला धाकधुकच होती. ॲक्च्युली मोस्ट ऑफ भाज्या ज्या असतात ते पूर्वाच करत असते आणि मी चपात्या जास्त करत असते. बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की म्हणजे मी चपात्या करताना दिसते आणि बऱ्याचदा तुम्हाला बघितलं असेल की पूर्वा जास्त करून भाज्या करत असते, कारण आमचं ठरलेलं असतं म्हणजे एकीजण भाजी करतं, एकीजण पोळ्या करतं, असं दोन जणी असलो की मग आमचे कामं जे असतात ते पटपट होऊन जातात. तर माझी पोकळ्याची पण भाजी झालेली होती. इकडे मी पत्ताकोबीची भाजीचं प्रिपरेशन माझं इकडे चालू होतं. मी घेतलेलं तर पाच सात मिरच्या घेतलेल्या होत्या, कारण खूप जास्त तिखट होत्या आणि तर बारीक मिरच्या असतात त्या मोस्ट ऑफ तिखटच असतात. त्याच्यासाठी मी त्यात लसूण टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेणार होती आणि तीच भाजीमध्ये टाकणार होती. जर तुम्ही अशी भाजी केली नसेल पत्ताकोबीची तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान म्हणजे टेस्टला पण खूप मस्त लागते. ॲक्च्युली पत्ताकोबी जी असते ती पचकी असते, पण त्यामुळे मग ती तिखट होण्यासाठी आम्ही लाल चटणीची न करता हिरव्या मिरची टाकून करते. त्यानंतर माझं इकडे कढईमध्ये तेल वगैरे तापलेलं होतं. कढीपत्ता जो असतो मी जास्तच वापरत असते, कारण कढीपत्ता आपल्या शरीरासाठी, आपल्या केसांसाठी चांगला असतो. जर असं नाही खाता तर मग आम्ही भाजीमध्ये असं जास्त टाकत असतो. त्यानंतर पत्ताकोबीमध्ये जर भरपूर असा कांदा टाकला तर पत्ताकोबी छान अशी मऊसूर होते. जर तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्ही तशी भाजी केली नसेल तर. त्यानंतर जी मी पेस्ट केली होती ती त्यात टाकून घेतली आणि छान असं परतून माझी इकडे भाजी पण रेडी होती, कारण मला एकीकडे अजून चपात्या पण करायच्या होत्या प्लस भाकरी पण करायच्या होत्या एकीकडे. म्हणजे ॲक्च्युली तो व्हिडिओ मागे पुढे होत होता म्हणून तो व्हिडिओ पुढे लावला. इकडे माझं चपाती म्हणजे जोपर्यंत कांदा परतत होते तोपर्यंत मी इकडे चपात्या करून घेणार होते आणि चपात्या झाल्यानंतर माझ्या इकडे भाकरी वगैरे झालेल्या होत्या. म्हणजे चपात्या झाल्या होत्या, मला दोन भाकरी पण करायच्या होत्या, एक बाजरीची आणि एक दादरची. आज मी तुमच्यासोबत माझी जी इव्हिनिंग टू नाईटपर्यंत जी रुटीन असते ती मी शेअर करणार होते. आणि आज आमचे जेवणं वगैरे झालेले होते. आता एवढे सारे भांडे पडले होते आणि व्हिडिओ खूप जास्त मोठा म्हणजे नऊ दहा मिनिटांचा व्हिडिओ झाला होता, त्यासाठी मी त्याला स्पीड जास्त केली आणि मी ते दाखवते, कारण एवढा आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ दाखवून तुम्हाला पण बोर बोर होईल आणि मी तरी काय बोलू एवढं. तर आमच्या घरी जेवणं वगैरे आम्ही लवकरच आवरून घेत असतो.
ते काही संध्याकाळचे भांडे होते थोडेफार, ते मी राहू दिले होते. म्हटलं एकखट्टेच म्हणजे जे भांडे निघतील ते पूर्ण एकदाच घासेल आणि ते निघत निघत म्हणजे एवढे मोठे निघाले नाही तर मी जे काही दोन चार भांडे असतात, दहीचं पातेलं वगैरे असेल, मग ते मी लगेच धुवून टाकत असते तेव्हाच. तर मला आवरायला उशीरच झालेला होता, त्यासाठी माझे कामं जे होते ते पटपट आवरणार होते, कारण घरी फळं आणले होते, म्हणजे रोज आणतातच, ते काढायची मी विसरली होती. त्यासाठी मी रात्रीच ते फळं वगैरे एका प्लेटमध्ये काढून ठेवून देणार होती. आणि ड्रॅगन तुम्ही बघू शकतात एवढे मोठे होते, म्हणजे कायच सांगू. त्यानंतर मग माझे स-, सर्व कामं झाल्यानंतर मी ब्रश करत असते, कारण मी ब्रेसेस लावल्यामुळे मला सहा सात महिन्यापासून डेली मी हे करते. आज तुमच्यासोबत माझी नाईट स्किन केअर जी मी करते ती मी तुमच्यासोबत शेअर करणार होती, म्हणजे भरपूर दिवसापासून मी तुमच्यासोबत अजिबात शेअर केलेली नव्हती. तर माझे घरातले संपूर्ण कामं झाल्यानंतर मी फेस वॉश करत असे, म्हणजे थंड पाण्यानेच करत असते, कारण थंड पाण्याने जर केलं तर आपली स्किन अजून छान टवटवीत दिसते आणि आपल्याला पण फ्रेश वाटतं. जो काही आपला दिवसभराचा थकवा असतो तो पण निघून जात असतो. बरं, त्याआधी मी मस्त इथं ऑइल घेतलेलं होतं जॉन्सन बेबीचं, ते मी दोन तीन ड्रॉप घेतले आणि चेहऱ्यावर छान असं अप्लाय करून घेतलं, म्हणजे नेकवर पण अप्लाय करायचं, कारण तिथं पण मसाज करायची असते. तर तुम्ही कोणतं पण ऑइल घेऊ शकतात, म्हणजे कोकोनट असू दे किंवा मग अल्मंड ऑइल असतं ते पण घेऊ शकतात, कारण ते थोडं कॉस्टली असतात, त्यामुळे मी हे घेत असते, कारण जॉन्सन्स बेबीचं ते, अ, म्हणजे जास्त कॉस्टली पण नसतं, म्हणजे एकदम स्वस्त आहे, त्यामुळे मी ते प्रेफर करते आणि ते मी खूप दिवसापासून यूज करते आणि त्याचा रिझल्ट मला एवढा भारी भेटला आहे म्हणजे कायच सांगू. मी फेस मसाजर you इथून घेतलेला आहे मिशोवरून. जर तुम्हाला घ्यायचं असेल पण तुम्ही पण घेऊ शकतात, बट पंधरा दिवस तुम्ही अशी सवय करा की जर तुम्ही जर सुरू करणार असाल face massage तर म्हणजे अगोदर हाताने करा, त्यानंतर मग हे टूल्स तुम्ही घेऊ शकतात, नाहीतर मग तुम्ही ते घेऊन घ्याल आणि ते तसंच पडेल. face massage करायचे अशा म्हणजे खूप फायदे आहेत, म्हणजे आपलं जे चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन असतं ते पण व्यवस्थित होतं, प्लस आपली स्किन ग्लोईंग पण करते आणि प्लस आपला जो फॅट असतो तो पण कमी होण्यास मदत होतो. तर तुम्ही बघू शकता इकडचा फोटो म्हणजे माझा फेस किती म्हणजे किती फॅट होता आणि इकडच्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकतात आता किती कमी झालेला आहे माझ्या चेहऱ्यावरचा फॅट. असं नाही की तुम्ही म्हणजे वेळ काढून याची एक्सरसाइज वगैरे करू शकतात, आपण कुठं कामात असलो तरी आपण ते करू शकतो. आणि मी असं करूनच माझ्या चेहऱ्यावरचा जो फॅट आहे तो कमी केलेला आहे. म्हणजे मी दहा मिनटं जी आहे ते चेहऱ्याची एक्सरसाइज करायची. जर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवर बघू शकतात आणि जर त्या एक्सरसाइज जर तुम्हाला माझ्याकडून जर जाणून घ्यायच्या असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्या पण तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तुम्ही बघू शकतात माझी जी जॉ लाईन आहे ती व्यवस्थित रिड्यूस व्हायला मदत होते. मी अजून पण करते आणि करणारच आहे, केलं तर नक्कीच होतं. त्यानंतर माझ्या दिवसाच्या शेवट मी असं काही करते, जो काही दिवसभराचा खर्च असतो तो मी एका नोटबुकमध्ये नोट करत असते. म्हणजे ॲक्च्युली म्हणजे दोन तीन दिवसाचा असतो तो मोबाईलमध्ये नोट म्हणून ॲप असतो, त्यात मी नोट करून घेत असते. मग त्यानंतर मी तिथून बघून माझ्या मोबाईल माझ्या नोटबुकमध्ये नोट करत असते. असं म्हणजे मी दोन वर्षापासून हे फॉलो करते. म्हणजे याच्या आधी पण करत होती आणि आता ह्या वर्षी पण करते. असे दोन वर्ष आता माझी व नोटबुक जी आहे ती पूर्ण कम्प्लिटली भरलेली आहे. म्हणजे आता दोनच महिन्यांसाठी त्यात मला पेज उरलेले आहेत. जेव्हा नवीन वर्ष स्टार्ट होईल तेव्हा मी नवीन बुक घेणार आहे, तेव्हा मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही नक्कीच असा हिशोब जो आहे आपला दिवसभराचा जो खर्च असतो तो एका नोटबुकमध्ये नोट करा. म्हणजे आपल्याला पण कळतं की आपण महिन्याला किती पैसे खर्च करतो आणि किती इन्व्हेस्ट करतो. आणि जर असं केलं तर खरंच आपल्या पैशांचा हिशोब पण लागतो. जरी आपण कुठं गावाला गेलो मग आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायची त्याची पण एक नोट आपण करू शकतो. मी तर करत असते, म्हणजे मला ती आधीपासून सवय आहे. हो, अशा चांगल्या सवयी असणं पण म्हणजे चांगलंच असतं. आणि आपला जो हिशोब असतो तो आपल्याला पण कळतो की आपण किती खर्च करतो, किती इन्व्हेस्ट करतो. त्या दिवशी माझा काहीच खर्च होत नाही, त्या दिवशी फक्त मी नो असं तिथं नोट करत असते. जो काही म्हणजे महिन्याभरात आपले तीस दिवस असतात ते तीस दिवसांची टोटल मी एकदाच करत असते आणि जो म्हणजे जी टोटल असते ती त्याखाली लिहित असते. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.